भारताच्या हाती लागला सोन्याचा खजिना. तांब्याचा शोध घेताना ओडिशा राज्यात सापडले सोन्याचे साठे. मुंबई पुणे मिसिंग लिंकचा प्रवास टोल फ्री. खंडाळ्यातील वाहतूक कोंडी आता फुटणार. एम एम आर डी ए कडून तेरा किलोमीटरच्या मिसिंग लिंकचं काम ऑगस्ट अखेरपर्यंत पूर्ण होणार. युपीआय नियमांमध्ये बदल. फसवणूक आणि फिशिंग घोटाळे रोखण्यासाठी गेल्या बारा महिन्यांमध्ये न वापरल्या वापरलेले युपीआय आयडी होणार बंद. आजपासून नवीन कर प्रणाली डिफॉल्ट. जुनी कर प्रणाली स्वतंत्रपणे निवडावी लागणार. वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त. पगारदार कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर हजार रुपयांची स्टँडर्ड डिडक्शन. एटीएम मधून पैसे काढणं हे आता महागणार. बचत खात्यामध्ये किमान शिल्लकही ठेवणं आवश्यक नसल्यास बँक दंड आकारणार. बचत खातं आणि एफ डी व्याजदरात बदल. काश्मीरला पहिली वंदे भारत ट्रेन मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिलला कटरामधून वंदे भारतला दाखवणार हिरवा झेंडा. घराच्या मैदानावर मुंबई इंडियन्सचा विजयी शंखनाद. अजिंक्य रहाणेच्या केकेआरला लोळवलं. पॉइंट टेबलमध्ये मोठी उलथापालथ.